सांगली महापालिकेच्या घरपट्टीचा अजब प्रकार समोर आला. शहरातील एका म्हसोबा मंदिराला महापालिकेकडून घरपट्टीची नोटीस पाठवण्यात आली आहे. म्हसोबा मंदिराच्या नावे एक हजार बासष्ट रुपयांची घरपट्टी भरण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. शहरातल्या खणभाग येथील म्हसोबा गल्लीमधले हे म्हसोबा मंदिर आहे. सदरचे सदरचे म्हसोबा मंदिर हे कोणत्याही ट्रस्ट अथवा मंडळाच्या अखत्यारीत नाही. त्यामुळे महापालिकेने म्हसोबा मंदिराच्या नावाने दिलेले घरपट्टी बिल कोण भरणार आणि महापालिका या म्हसोबा मंदिराच्या घरपट्टीच्या वसुलीबाबत काय भूमिका घेणार असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्यामुळे महापालिकेच्या कारभारामुळे आता म्हसोबा देवाला कर भरावा लागणार का असा सवाल उपस्थित होतोय.
गेले शंभर वर्ष झालं हा म्हसोबा मंदिर आहे. ह्या मस म्हसोबा मंदिरला इथून पुढे कधी नगरपालिकेची नोटीस किंवा कधी घरपट्टी लागली नव्हती. आज पहिल्यांदाच महापालिकेने घरपट्टी दिलेली आहे आणि म्हसोबा मंदिराच्या नावाने घरपट्टी दिलेली आहे. ही घरपट्टी भरावीची कोण, या नागरिकांचा सगळ्यांचा सवाल आहे. आणि घरपट्टी डायरेक्ट मंदिरात ठेवून गेलेली आहे, कुणाला न सांगता, कुणाला न हे करता घरपट्टीमध्ये मंदिर मंदिरात ही घरपट्टी ठेवलेली आहे. आणि इथल्या नागरिकांना सांगण्यात आले की घरपट्टी भरा म्हणून, तर ही घरपट्टी भरायची कोण, ह्या नागरिकांना त्रास होत आहे ह्याचा. आणि काय असेल ते महापालिकेने ह्याच्यावर ह्यावर विचार करावा अशी आमच्या नागरिकांची मागणी आहे.